उपवास केल्यावर माणूस मरत नाही. खरं तर उपवास हे निरंकार केले पाहिजेत. निरंकार म्हणजे पाणीही न पिता उपवास. किमान 12 तास पाणी न पिलं पाहिजे. आणि पहा, जे हे उपवास करतात त्यांच्यात पेशन्स असतात. बळकट आणि शरीर तंदुरुस्त ठेवायचं असेल तर नक्की उपवास करा. आणि नवरात्राच्या उपवासामुळे तर आदिमाया आदिशक्तीची शक्ती मिळते. कारण आपण जो जागर करतो देवीसाठी करायचं म्हणायचं, त्यामुळेच आपल्याला देवी प्रसन्न होते. आपलं शरीर, आपलं मन हे चांगलं आणि निरोगी ठेवते. निरोगी आणि छान राहण्यासाठी उपवास नक्की करा. हा उपवास करताना खूप जणांना काम असल्यामुळे पहिला आणि शेवटचा म्हणजे उठता आणि बसता, उठता बसता उपवास करतो म्हणायचे, किंवा पहिले 2 दिवस किंवा लास्टची अष्टमी आणि नवमी हे 2 दिवस उपवास केले जायचे. ज्या लोकांना ज्या पद्धतीने उपवास करायचे आहेत त्याच पद्धतीने परंतु हे उपवास केले पाहिजे. 9 दिवसाचा हा धार्मिक टास्क देते ती आई भवानी जगतजननी आई जगदंबा. तर हा 9 दिवसाचा टास्क, 9 दिवसाचं चॅलेंज तुम्हीही स्वीकारा आणि उपवास करा. जमत नसेल वयोमानानुसार, आपल्या शारीरिक शक्तीनुसार जसं जमेल तसं किमान 1 दिवस, 2 दिवस किंवा 5 दिवस जमत असेल तर 9 दिवस हे उपवास जरूर करा. त्याआधी आपल्या मनाची तयारी करा. आपल्या शरीराचे कुठले कुठले प्रॉब्लेम्स आहेत त्यावर थोडंसं लक्ष द्या. त्या वयानुसार आणि त्या प्रॉब्लेम्सनुसार किमान एक दिवस तरी हा उपवास, एक दिवस तरी हा उपवास आपण सर्वजण करू शकतो. या 9 दिवसाच्या उपवासामुळे थोडासा थकवा येतो, थोडासा अशक्तपणाही येतो, परंतु आत्मिक बल वाढते. शरीरातील टॉक्सिन बाहेर पडलेले असतात, त्यामुळे शरीराची शुद्धी होते, मनाची शुद्धी होते. आणि या काळामध्ये आपण जे धार्मिक कार्य करतो त्यामुळे एक सात्विकता निर्माण होते आणि शरीरावर, मनावर जी सात्विकता वाढते त्याचाच ग्लो आपल्यावर येतो. आणि आपण म्हणतो काय ग्लो आलाय, चांगल्या भाषेत सांगायचं तर तेज आलंय. का आपण तेव्हा पोटाला कंट्रोल केलंय, शरीराला कंट्रोल केलंय, सात्विक भावनेने मनाला कंट्रोल केलंय. तर हे सगळं जे झालेलं आहे ते आई अंबाबाईच्या उपवासामुळे. तर तुम्ही कुठलाही उपवास करा, देवाने येऊन सांगितलं नाही की हे कडक उपवास करा, परंतु कुठेही असेही लिहिलेलं नाही आहे की हे उपवास केलेच पाहिजे, परंतु हे उपवास चांगल्यासाठी आहेत, आपल्या स्वतःच्या चांगल्यासाठी आहेत. हे पटायला आपल्याला वेळ जातो.
आपण धार्मिकतेतून उपवास जर केले, नुसता उपवास कर म्हटलं की मन होत नाही, उपाशी का राहायचं, तर तेच जोड धार्मिकतेला जोडलं तर त्या धार्मिकतेमध्ये आपण जेव्हा उपवास करतो तेव्हा त्या देवाचं नामस्मरण करतो. एक्झाम्पल म्हणजे आपण म्हणतो आज मी महादेवाचा उपवास केलो, श्रावण सोमवार किंवा 16 सोमवारचं व्रत घेतलं आहे, किंवा मंगळवारी चतुर्थी आहे, बुधवारी पांडुरंगाचा उपवास आहे, किंवा आषाढी एकादशी, महिन्याला येणारी एकादशी, शिवरात्री, या माध्यमातून किमान एक दिवस तरी आपण उपवास करायला हवा. हा उपवास करताना खूप जणांना काम असल्यामुळे पहिला आणि शेवटचा म्हणजे उठता आणि बसता, उठता बसता उपवास करतो म्हणायचे, किंवा पहिले 2 दिवस किंवा लास्टची अष्टमी आणि नवमी हे 2 दिवस उपवास केले जायचे. ज्या लोकांना ज्या पद्धतीने उपवास करायचे आहेत त्याच पद्धतीने परंतु हे उपवास केले पाहिजे. 9 दिवसाचा हा धार्मिक टास्क देते ती आई भवानी जगतजननी आई जगदंबा. तर हा 9 दिवसाचा टास्क, 9 दिवसाचं चॅलेंज तुम्हीही स्वीकारा आणि उपवास करा. जमत नसेल वयोमानानुसार, आपल्या शारीरिक शक्तीनुसार जसं जमेल तसं किमान 1 दिवस, 2 दिवस किंवा 5 दिवस जमत असेल तर 9 दिवस हे उपवास जरूर करा. त्याआधी आपल्या मनाची तयारी करा. आपल्या शरीराचे कुठले कुठले प्रॉब्लेम्स आहेत त्यावर थोडंसं लक्ष द्या. त्या वयानुसार आणि त्या प्रॉब्लेम्सनुसार किमान एक दिवस तरी हा उपवास, एक दिवस तरी हा उपवास आपण सर्वजण करू शकतो. आणि हो, माझा हा अनुभव आहे, उपवास केल्याने शारीरिक शक्ती वाढते, आपण चपळ होतो, अशक्तपणा थोडासा येतो परंतु तो परत नंतर भरून काढता येतो. परंतु 9 दिवसाच्या काळात उपवास केल्याने कोणीही मरत नाही. उपवास करण्याची पद्धत, योग्य पद्धत ही जर आपण अवलंबली, उपवासाने आत्मविश्वास वाढतो आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि आपले सगळ्यात महत्त्वाचं आपले पेशन्स वाढतात. पेशन्स वाढले की आपण कुठलीही गोष्ट सहन करण्याची तयारी ठेवतो आणि जेव्हा एखादी गोष्ट सहन करायला शिकलो की आपण ती गोष्ट आरामात मिळवू शकतो. तर हेच या व्रतामागचं उद्दिष्ट आहे आणि या व्रतातून आपणच आपल्याला जी हवी ती गोष्ट मिळवून घेऊ शकतो आणि निसर्गाने जे घडवून दिलेलं आहे त्याच्यामध्ये आपण ढवळाढवळ न करता तेही त्याचं काम चांगलं करतं आणि आपण छान व्यवस्थित जीवन जगू शकतो. हा उपवासाबद्दलचा व्हिडिओ तुम्हाला पटला असेल, आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.